मोहर बघायचं आंबा बघायचा का?
हो, आंब्याचं झाड बघायचं. आई मी आलो शेतात.
अजून एक आता पाणी असते नाही मागल्या 8 ज्वारी मोठी लावता लागली.
हे आईचं आमचं शेत आहे काय, हे पूर्ण आमच्या आईचं आहे. हे आंब्याचं झाड, हे पिपरणीचं, इकडे पण बांबूची झाड आहेत आणि हे निरगुडीचं झाड आहे. आणि ह्या साईडला ना आम्ही 20-25 वर्षापूर्वी हापूस आंब्याची बाग लावलेली ह्या शेतात आणि त्याच्यात ना हे एक आंब्याचं झाड उगवले आणि हे एक, ह्याला भरपूर आंबे मोहर आलाय ग. आणि ह्या आंब्याला हा हां ह्या आंब्याची सगळ्यात हे रत्नागिरी हापूस आंबा आहे ना, हे झाड ना रत्नागिरी हापूस आंबा आहे.
निम्याचा आंबा लागला, निम्याचा आंबा लागला.
जेव्हा माझ्या लग्नाच्या अगोदर आम्ही ह्याला ना गावातून आणायचं कळशीने पाणी ह्याला घालायचं ना, एवढं एक झाड जगलं हे चांगलं. आता कोणत्याला पाणी आता गरज नाही पाण्याची ना,
आता कसं पाणी
म्हणून मधुभागीच आहे.
एखादी जुन्याच बाजूला आहे, नाही
हां ज्वारी आहे ही. ज्वारीला काय झालं, शेत जरा आपली ज्वारी शेत आहे ना, हे हलके रानाचं आहे ना, त्याच्यामुळे पण तरी पण चांगली पडली की ग लुंगा.
लुगा चांगलं.
मला वाटतं 15 दिवसात काढता येते काय,
हो, 15 ती काढ.
15 दिवसात काढून टाकू आहे ना, जेवढं येईल तसं थोडं थोडं आपलं.
ती काढी काढ ही आणि मायची राधी ती लांबडी पट्टी कोणाही.
हां ती येईल येईल. हे कशाचं याल होतं का हे?
हो, कुजलं होतं काय पावसाने पावसाने दाखवाय पाणी ते.
कुजून गेलो
हा
या आंब्याला का नाही भरपूर आंबे असं मला लय आंबे आवडतात. हे किती गोड आहेत ह्या झाडाचे, ताकद पण आहे.
त्याला तीन तीन पाणी
कुणाला त्याला होय
तीन तीन पाणी पाहिजे.
कुठून आणलं असतं, घेतलं असेल ना ते.
घेतलं इकडे तिकडे हातलं पाणी पाडायचं तुम्ही जात आपल्याला कुठलं आणि त्यात ही दाटवाय झाल्या कारण लगा बारीक वाटले कडबा वाढला नाही.
पण ज्वारी भरपूर येईल, चांगली ज्वारी आहे कणस वगैरे ना चांगले आहेत.
हां ज्वारी चांगली आणि भरायचं ज्वारी पक्की भरली नाही.
ह्याच्यामध्ये ना
ठीक आहे, अजून
एक 2-3 पोती होईल दोन्ही मिळून ते दोन.
मला बी तेवढा अंदाज आहे. ठीक आहे,
चांगलं आहे, कारण ना एवढं पाणी दोन दिलेच पाणी आणि
पाणी तीन आता एक मध्ये मागल्या 15 8 8 पाणी मिळालंच नाही ह्याला.
चांगलं भरले.
ज्वारी लई मोठं वाजायला म्हणजे
आपण आता काय करतो सांग,
आता बाबाच्या हिरीतही पाणी नाही,
पाण्याच नाही तर पाण्याचा प्रॉब्लेम चालला एवढा. तुम्हाला शेतीला पाणी तर आहे, आमच्याकडे पुण्याला ये पाणी बघायला मग.
200-300 कडबा निघाले खूप असतं आपला
हा आता काय करणार मग, आहे की नाही. गुरांना वैरणीसाठी तेवढं तरी म्हशी आहेत आपल्या म्हणलं. तर हे आमच्या आईचं शेत होतं आणि आता आम्ही दोघे चाललो आहे खाली. खाली तिकडे शेत आहे आमच्या आईचं. हे आपलं झाड पाडायचं होतं काय मिशन लावून पाडावून टाकावं, पूर्ण आत पोकळ आहे तो, त्याच्यामुळे याला पाडून टाकूया.
पाडायचं.
चला तर बाय बाय. माझ्या व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपण इथंच थांबूया. Bye bye.